राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. डोईचा पदर आला खांद्यावरी, आला खांद्यावरी. वाईट वाटलं समाजाला की बाबा काही स्त्रियांनी ज्या पदर घेणार होत्या, आज बी कुठल्याही लग्नात जा, ज्या वयोवृद्ध स्त्रिया आहेत, माता माऊली आहेत, त्या पदर घेऊन असतात. बाकी सगळे बिगर डोक्यावर पदर नाही. ह्या आधुनिक काळात फॅशनच्या नावाखाली पार पदर गेला, सगळं पाठाण उघडं आणि कुठंतरी आपल्या संस्कृतीची जाण असावा आणि लाजून लपून राहावा अशी सर्वसाधारण प्रत्येक पुरुषाची इच्छा अपेक्षा असते. पण हा जो पदर आहे हा पार लुगडंच फिडून दिलं तर, लुगडंच फिडून टाकलं तर, म्हणजे जुन्या माणसाची म्हण आहे एक की कमरचं गुंडाळल्याला जर सोडलं आणि डोक्याला बांधलं तर राहिले का लाज ना आबरू आणि कशाला घाबरू. अशा परिस्थितीत काही 1-2% स्त्रियांनी पार लाज आबरू सोडली, त्यातलीच एक स्त्रिया. बरं, दुसरी गोष्ट, ही जी एखाद्या बुवा अशिक्षित आहे, एखादी स्त्रीला अजिबात शिक्षण नाही किंवा कुठंतरी खेड्यापाट्यात राहते, या कुठं आदिवासी कसं जसे राहतात जंगलामध्ये राहते, या व्यसनी आहे, समजू शकतो की बाबा ज्ञान नाही. पण हे क्राईम करणारी जर शिक्षिका असेल एखादी, तर शिक्षिका जी जग गाडावती, अशा ज्या का शिक्षकाची कहाणी बघू. घटना घडली परवा दिवशी, म्हणजे 20 ऑगस्ट 2024ची. आणि ह्याच्यामध्ये काय नेमका विषय आपण आज इसकटून सांगतो तुम्हाला. नाशिक म्हणजे की अशी भूमी आहे, प्रभू श्रीरामाचं पाय चरणस्पर्श, सीतामातेचा चरणस्पर्श झालेली भूमी पंचवटी आहे तिथं. आणि ह्या पंचवटीमधली ह्या कलियुगात घडलेली घटना आहे. पंचवटी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत घडलेली घटना आहे. आणि ह्या घटनेत सहाय्यक पोलीस निरीक्षक कोकाटे साहेब निवृत्त झाले. आपल्या राज्यासाठी योगदान देऊन आपल्या राज्यासाठी त्यांनी मोलाची कामगिरी बजावली. कर्तव्यनिष्ठ पोलीस अधिकारी अशी त्यांची ओळख. आणि ते निवृत्तीनंतर तिथं आपले स्थायिक झाले. त्यांना एक मुलगा होता, त्याचं नाव आहे गगन कोकाटे. गगन कोकाटे ह्या मुलाला तुम्हाला सांगतो लहानपणापासून शरीर सौष्ठव असणार, म्हणजे कसं पैलवान, हे जाडजूड मानगुट बलदंड दंड त्याचे आणि छाती बिती अशी व्यवस्थित एकदम. आणि आखाड्यात उतरला गडीन त्यांनी जर थाप टाकली ना, पुढचा पैलवानाच्या मनातलं पाणी पाणीच व्हायचं. इतका जबरदस्त बघा, वय वर्ष 22, कवळा केरळा पोरगा, रॉयल एनफिल्डची गाडी. आता वडील पोलीस मानल्यावर तुम्हाला माहिती ते दाब वेगळाच असतो. हा जो गगन आहे एकदम वडिलांच्या हाताखाली, आणि पोरगा चांगलाच होता, त्यात काय वाईट नाही. फक्त एकदा चूक झाली मग कशी होती बघा. हा जो गगन कोकाटे नाशिक पंचवटी भागात तिथं राहायला व्यवस्थित त्याचं पण चाललं होतं, व्यायामाला जाणे, आहार घेणे वगैरे वगैरे वगैरे.
त्याच्या शेजारी दोन घरं सोडून एक महिला होती, ती शिक्षिका आहे आणि तिचं नाव बदलून सांगतो थोडं, सविता कदम, वय वर्ष 39. हां, आता शिक्षिका म्हणलं ना की थोडंसं विद्यार्थ्यांची नवीन पिढी, आजकाल मुलं पालकांच्यापेक्षा शिक्षकांच्या ताब्यात जास्त असतात, त्यामुळे त्यांचं मनाची जडणघडण जशी बनली पाहिजे ते काम जेवढं पालकांची जबाबदारी तेवढीच शिक्षकांची. बाकीचे मित्र मित्र समाज त्यांना काय चांगले शिकवित नाही. कोणतरी तिथं दारू पिऊन पडलेला असतो, ती मुलांचं विचार करते काय झालं दारू, मग दारू प्यायला असा पडतो का माणूस? मुलांचं मन फार वेगळं असतं आणि समाज घडवण्याच्या बाबतीत शिक्षक आणि पालक ह्या दोघांची जबाबदारी आहे. बाकी बाहेर त्याला सिगरेट वाढा मित्र शिकवते पण त्यांना चांगले शिकवायचे नाहीत असा विषय आहे. मोबाईल तर कधी चांगले शिकवणारच नाही. हां, आणि चांगले जिथं आहे तिथं लोकं जात नाहीत, तिथं मुलं जात नाहीत. ते गेम खेळता खेळता ते पोरणं कावा बघतात, मिया खलिफा कावा बघत्या सांगता येत नाही. हे आजकालचं जग आहे आणि प्रत्येक पालकाची जबाबदारी आहे. थोडं लक्ष ठेवा, नुसता पैसा पैसा करू नका, फक्त पैसाच राहीन, तुमचं सर्वस्व जाईन, ध्यानात ठेवा. आता ह्या घटनेमध्ये ही जी शिक्षिका आहे ही भूगोलाचं शिक्षण द्यायची आणि 11वी 12वीची म्हणजे विद्यालय महाविद्यालयात होतं कसं, शिक्षकांचे जे पगार आहेत ना ते स्टेप बाय स्टेप असतात. बालवाडी शिक्षकाला कमी पगार असतो, त्यापेक्षा प्राथमिक शाळा पहिली ते चौथी थोडा जास्त पगार असतो, पाचवी ते सातवी वेगळा असतो, दहावीपर्यंत वेगळा असतो आणि जे प्रोफेसर मानतात त्यांना त्यांना पगार सगळ्यात जास्त असतो. कॉलेजचं शिक्षण ते आणि शिक्षण बी अवघड राहतं. समजदार पोरं 18, 19, 20 वर्षाची पोरं त्यांचे विद्यार्थी. आता ही जी शिक्षा आहे सविता कदम, ह्या सविता कदमने काय डोकं लावलं, एक नवरा आहे घरी, दोन मुलं आहेत सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे, आणि तिची स्वतःचा मुलगा 20 वर्षाचा आहे. किती 20, एकच मुलगा होता, मी चुकून दोन बोललो, एक मुलगा म्हणजे गैरदार व्यवस्थित आणि पगार असा खास काटून 80-90 हजार लाख रुपये पेमेंट निघाले, सुट्टी आहे का तिथं? ह्या जगात तुम्हाला सांगतो वेगवेगळ्या डोक्याची लोक आहेत, कुणाचं डोकं काय कधी कावा काय करीन सांगता येत नाही. ह्या डोक्यावर थोडा एवढा एवढा बर्फ ठेवून आयुष्य बर्फ ठेवला तरच ते पूर्ण आयुष्य जगतो. निहार राहायचं, निवांत राहायचं, शांत राहायचं, कायद्याचं बी पालन करायचं, समाजाकडून चांगुलपणाची अपेक्षा करायची, स्वतःहून कुणाचं वाटोळं करायचं नाही आणि दुसऱ्याचं आपल्याला वाटोळं करू शकत नाही कोण, मग असं होतं. आणि कसं कसं कधी कधी खऱ्याला बिले त्रास होतो. तुम्ही का ह्या डोक्यात ही डोकं काय विचार करतं, तुम्ही का असं आणलं ना की आता काहीतरी वेगळं जगायचं, एक्सायटिंग जगायचं, जगा वेगळं जगायचं, काय तुमचा कार्यक्रम करेक्ट झाला म्हणायचं, ध्यानात ठेवा. ह्या शिक्षिकेच्या बाबतीत असा विषय झाला, लाख रुपये पगार, नवरा नोकरीला पण, आणि योगायोगाने नवरा असा भेटला की बस म्हणलं की बस, उठ म्हणलं की उठ, अतिशय शांत गरीब, बायकोलाच मारण्याचा घाबरायचा. आणि त्याला कसं वाटायचं की आपला प्रपंच आहे, ती जी मुलगा आहे त्याचं कल्याण झालं पाहिजे, ही बाई आगावी ही ते नवऱ्याला माहीत होतं, पण तो लय जास्त डोकं लावत नव्हता. तू म्हणशील तसं माझं काय म्हणणं नाही, अशा प्रकारचा नवरा, एकाचा शब्द दोन जागी नाही त्याचा.
ही जी सविता कदम ही ॲडव्हान्स बाई होती. ॲडव्हान्स म्हणजे ते गुगलचा मोबाईल, ते मोबाईलमध्ये बघणं आणि सभोवताली सगळे तरणे बांड पोरं, बाईचं वय 39, पण आता काय तिथं काय तिला खुरपायला जायचे का, तिला कुठं काशा काढायला जायचे का, कापूस जायचे का, कांदा काढायला जायचे उन्हात. ती म्हणजे तिथून सावली तिकडं सावलीच, अख्खी सावलीच, हात पाय गोरपान सगळं, कारण शिक्षक पेशा आहे आणि बुद्धीचा वापर करून तोंडाने बोलायचे, फळ्यावर लिहायचे, असं काम. ही बाई इतकी प्रचंड फॅशनेबल होती की तिला होती एक बट. आता बटचा विषय असा असतो, ती जी 36,000 नखरं आहे स्त्रियांचं, त्यापैकी बट एक प्रकार आहे. आता ते बट ज्यांना माहिती आहे त्यांना माहिती आहे, पण ज्यांना माहीत नाही त्यांना थोडं समजून सांगतो, जरा इसकाटून सांगतो. अख्खं केस विचरून झाल्याच्या नंतर ह्या ठिकाणून एक साईडून एक एक केस काढले जातात. एक 100 एक केसाचा बुचका धरून झाला, असा बुचका लांब काढला जातो, चांगला फुटा 1.5 फुटाचा असतो बा, फुटाचा तर लय लय वेळा असतो तो, गाला इथपर्यंत येतो जरा हनुवटीपर्यंत. ते बुचक्याला असा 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 पिळायचं गोल गोल आणि सोडून द्यायचा, त्याच्या इटोळ्या इटोळ्या तयार होत्या, त्याला म्हणतात बट. अख्खं केस सेपरेट, बाई सेपरेट, आणि दोन डोळ्याच्या मधून एका डोळ्या साईडने ती बट लोंबणारी बट, ते वेगळ्या सौंदर्याचा प्रकार आहे. पुरुषाला स्त्रीचं काही आवडतं, मग ती बट आवडायला काय हरकत आहे? तुम्हाला लय ते आतलं सांगायला तुम्हाला कळत नाही, लय तुम्हाला सांगावं लागतं. मग ती बट आणि मग एखाद्याकडं कटाक्ष टाकला नजरेचा बरं का, एखाद्या मुलाकड एखाद्या पुरुषाकड ती कटाक्ष टाकला ना ह्या कदम मॅडमनी, आणि ओठाच्या एका बाजूनी अशी हवा फुकली की बट अशी निम्म्यात जाऊन वरून परत येऊन धडाकते. हे नखऱ्याचाच एक प्रकार आहे, ते तुम्हाला कळावं म्हणून मी सांगितलं. पण ती तिने तेवढी कृती केली ना की पुढचं जर टीनेजर असन 18, 19, 20, त्यांना एक तर आकर्षण लय असतं, मनात सुप्त असतं ते की स्त्रीविषयी आकर्षण असतं. आणि तशी बट मारल्यावर तर ती तुम्हाला सांगतो त्याचं तर फाळकंच उडून जातंय, सपार जातंय त्याचं, पार वरचं काय राहत नाही त्याचं. हा, आणि ते विचार करायला लागतंय, ती नुसतं खाताने सुद्धा हसतंय, त्याला काही कळत नाही. असा प्रकार हे याला म्हणतात मानसशास्त्र, ह्याला म्हणतात शरीरशास्त्र. आणि हे ज्यांनी आता चांगला वापर केला त्यांनी केला, आणि ज्यांनी वाईट केला तो फोटोत गेला. आणि ही यांचं असंच होणार आहे. ह्या बाई इतकी नखरेल बाई, 7 दिवसापैकी 5 दिवस शाळा, सोमवार ते शनिवार. हिच्या डोक्यात एक राहणीमान बघा आता, हिच्या डोक्यात सँडल पायातला, सँडल नंतर साडी, साडीनंतर हातातल्या बांगड्या, ते क्लिपा एक सेम. आज सोमवार, आज गुलाबी ना, टोटल गुलाबी, टोटल गुलाबी, लिपस्टिकसुद्धा गुलाबी. दुसऱ्या दिवशी लगेच शेड चेंज करायची, थंड कलर घ्यायचा, ब्ल्यू, ब्ल्यू म्हणलं की सगळं ब्ल्यू, अशा प्रकारची फॅशन, सगळं मॅचिंग मॅचिंग स्त्रियांना बऱ्यापैकी कळतं. आता ही अशा प्रकारची राहणीमान, आणि त्याच्यामुळं व्हायचं काय ते आता विद्यालयात कसं असतं, एक 5-25 जर शिक्षक असले 25, तर त्याच्यामध्ये 6-7 महिला असतात. समान नागरिक कायदा प्लस महिलांना पण समान हक्क, लेडीज फर्स्ट. 5-6 स्त्रिया असल्या ना की ती दुसऱ्या एका स्त्रीला दुसऱ्या स्त्रीची स्तुती केलेली कधी आवडत नाही. त्यांचं मानसशास्त्र वेगळंच राहतं. तिला वाटतं की मीच सगळ्या देखणी पाहिजे, लोकांनी मी नुसती मला म्हणून उपयोग नाही, लोकांनी मला म्हणलं पाहिजे तुम्ही मॅडम तुम्ही फार स्मार्ट दिसता, बस. तिचं म्हणजे बागलंच मला, बाकर सुद्धा दुपारचा डबा खात नाही. मग ती त्या बाकीच्यांना खुणं द्यासाठी ही करायची. पण ही जी सविता कदम आहे ही मनातून शारीरिक तिची जी भूक होती ती वाढली होती, ती वाढली. मग त्यात काय हार्मोन जबाबदार असतील किंवा तिने असं ठरवलं एक त्या ती ज्या पोझिशनला होती, ज्या पायरीला होती, ज्या वयाच्या ज्या उंबरट्या उभी होती, तिने काय करायला पाहिजे होतं. तिचा मुलगा 20 वर्षाचा झाला होता, त्या मुलाला जास्तीत जास्त आता पैसा होता, काय लागतंय. मी म्हणतो लय मागाड शिक्षण कोणतं आहे, परदेशात डॉक्टर व्हायचं म्हणलं, कॅम्ब्रिज विद्यापीठात टाकायचं म्हणलं, ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीमध्ये टाकायचं म्हणलं, टाकायला पाहिजे होतं. कोटी रुपये भरायची ताकद होती त्यांची, पैसा आहे, दोघाचा पैसा आहे, मुलं हे तिचं एम पाहिजे होतं. आपला नवरा त्यालाच गोळून चोळून म्हणजे जवळ गेला पाहिजे होता, तो स्वभावाने शांत आहे, चांगला आहे, असं तसं. हे दुरीत धरायचं चालायचं सोडून किंवा हे अशा चांगल्या चांगलं काय काय लोकांना खपतच नाही. काळच ही पाण्याचा काय बदल झाला काय ती मला काय हवेत तर झालं आहे समजा, की ह्या मोबाईलने अख्खं जे आपला समाज हा ढवळून काढला, त्याच्यातून आहे ना जे वाईट वाईट आहे ती लोकं घ्यायला लागली आणि त्याप्रमाणे वागायला लागली. ह्या बायकोनी त्या ह्या बाईनी पण मॅडमनी पण भूगोलाच्या शिक्षिका हिच्या डोक्यात आलं की बाबा आपण बी थोडं एक 18 19 20 21 22 तरणा बांड मुलाबरोबर शारीरिक संबंध ठेवायचे आणि ते शारीरिक संबंध ठेवण्यासाठी ती कुठं लांब गेलीच नाही. हा, आणि अशी मॅडम अशी देखणी मॅडम म्हणलं की वर्गात पण ती प्रचंड फेमस होती, तुमच्या शाळेत फेमस होती. आणि तिचं कसं, ती काय लय कोणासंग होऊन बोलत नव्हती, काय नाही काय नाही. ती गोगल गाय पोटात पाय अशा स्वरूपाची, पोटातच असायचं सगळं, पण ओटाव कधी आणत नाही. पण चांगल्या प्रकारचं भावनिक संवेदनशील नातं हे विद्यार्थ्याबरोबर नक्की होतं त्या मॅडमचं. ही एक जमेची बाजू, विद्यार्थी खुश होतं. हां, पहिली तर काय तुकडी सोडून अ ब क सोडून ते अ मध्ये यायचे का मॅडम देखणी, ती अवघड आहे, तुम्हाला कळायचं नाही, लय आतलं गणित असतं. मग विद्यार्थी खुश, सगळं खुश. आणि ही मॅडमच्या डोक्यात वेगळंच काहीतरी हवा गेली, एवढा पैसा असून एवढं सगळं व्यवस्थित असून त्या मॅडमनी असं डोकं लावलं की शारीरिक संबंधासाठी अनैतिक शेजारचा तो पोलिसांचा निवृत्त पोलीस अधिकाऱ्याचा मुलगा आहे का गगन कोकाटे, त्याची निवड केली. निवड केल्यावर तिथे काय 36 नखरे, तिने त्याकडे 36 3600 बाण आहेत, त्यातला एक बाण काढला, नियम धरून सोडला शेजारी गगनकड. गगन पहिल्यांदा थोडा वायबल झाला, चायला ऑफर आली का काही. पण तरुण मुलांचं कसं असतं, लय तुम्हाला सांगतो, हजारातून 10 जण असत्यान की आलेली ऑफर टाळायची. ती बी जर असं देखणं सणांग असेल तर बेकार काम. जमीन म्हणजे जमिनीचे बरेच प्रकार आहेत. मुरमाड जमीन, काळी जमीन, बरं. अरे ट्रॅक्टरवाल्यांना चांगलं माहिती आहे बघा, ड्रायव्हर लोक लय आहेत आपल्या कॅनलला. ही प्रत्येक जमीन नांगरण्यासाठी वेगवेगळा फाळा असतो तुमच्या माहिती. वेगवेगळा म्हणजे कसा की हायड्रोलिक कधी वरदार लागतं, खालदार लागतो, काही नुसतं टेंगाळ लागत त्यात खालून, म्हणजे उटी लागती, फाळ मोडण्याची सुद्धा शक्यता असती, असे पण असतात. काळी कसदार आहे तिचा गोष्ट वेगळी. काळी कसदार आहे ना 18 फुटापर्यंत माती असते खाली, ती चांगली पलटी बसते त्याची, तिचा काही विषय नाही. नांगर फुल सोडून दिलं तरी काय अडचण नाही, असा विषय असतो. आणि मग ही इतकी सुपीक जमीन चालून आल्याच्या पुढं गगनशेठ हुरळून गेले. म्हणले आपल्याकडं सर्व काही आहे, पैसा आहे, ताकद आहे महत्त्वाची. म्हणजे त्याला ताकदीचा पण फार गर्व होता, ताकदीचा गर्व होता. त्या ताकदीविषयी तर मला सांगतो, ताकद ही शरीरात जेवढे कोणी ते बुलेटवर चालवायचा, बुलेटवर फिरून ताकद बिकद स्ट्रॉंग दंड घेऊन फिरणारी ती फिरते, त्यांच्यासाठी एक सांगतो, ताकद ही तुमच्या शरीरात नसती. शरीरातल्या ताकदीला जेवढी किंमत नाही, ही ताकद ही खरी कुठं असते माहिती आहे का? मेंदूत असते. हा लय जबरदस्त ताकदीचा पैलवान आहे, पण एकदम सरमडीत किडकिडीत एका जाफडीत मरण असलं पोरगं 15 वर्षाचं जर असलं किडकिडीत पार, आणि त्याने का गोळी ठोकली, ताकद खलास. ती असा विषय असतो रियालिटीमध्ये. ताकद कुठं असती? मेंदूत. आता विषय असा आहे की त्याला जाळ टाकल्यावर की आला गडी गोपशात, गोळातच आला भाऊ, डायरेक्ट गोळात आला की त्यांचे अनैतिक संबंध चालू झाले. आता विषय असा आहे, नवरा 45-46चा आणि 22 वर्षाचा तरणामान पोरगा, पार त्या पोराची वाट लावली त्या बायाने सारखंच. त्याचं काय भाऊ, ती अवघड काम असं तुम्हाला कळायचं नाही. ही आता इथपर्यंत ठीक आहे, आता ह्याच्यात इफेक्ट बघा काय झाला. ती अशा मनोवृत्तीत गेली किंवा अशी तिची मानसिकता झाली की मी माझ्याकडं, मी ह्या जगातली किंवा ह्या भारतातली महाराष्ट्रातली सगळ्यात सुंदर स्त्री तर आहेच समजा, म्हणजे ती तिची तिला वाटायचं, पण मी सगळ्यात पॉवरफुल पण स्त्री, पॉवरफुल लेडी वेगवेगळा प्रकार असतो. पॉवरफुल लेडी बोललं जातं इंदिरा गांधींना, नाथखोळा. म्हणजे त्यावेळी त्यांनी केलं आणि आणि लागली म्हणा, पण जे काही केलं ना, हा सुवर्ण मंदिरात सैन्य गुन्हा एवढं सोपं नव्हतं, इंदिरा गांधी केलं, त्याला म्हणतात पॉवरफुल लेडी असा विषय. ही पॉवरफुल लेडी नाही म्हणत, ही कामांध लेडी म्हणते. हा ह्या बाईनी त्या पोराचं बरोबर आणि ते संबंध स्थापन केलं त्या गगनबरोबर. आणि त्याच्यानंतर एवढा पैसा असून दागिने, हिरे आणि इन्व्हेस्टमेंट ह्या गोष्टीची मग हुशार होती, शिक्षिका आहे ती. हा ज्याच्याकडलं हजार आहेत काही 100 रुपये, 200 रुपये, 500 रुपये आहेत, त्याला वाटतं आपल्याकडे हजार का होते, हजारावाला वाटतं लाख का होते, लाखावाल्याला अपेक्षा कोटीची. हा पैशाच्या मागं पळतात सगळी. हा पळता पळता आयुष्य केव्हा संपत होतं त्यांनाच कळत नाही, पण पळत राहतात.
आता हिथं ह्या परिस्थितीत त्या बाईंनी त्या गगनकून रकमा मागायला सुरुवात केली. रकमा म्हणजे काय असं आहे का बाबा तिकीटला पैसे नाही 50 देतो का? हां, ते म्हणणार 50,000 दे, लाख दे, 2 लाख दे, 1.5 लाख दे, लागत्यात, माझं काम आहे, पर्सनल काम आहे. आणि त्या रकमा ती माघारी बी फिरवायची, असं काय नाही. म्हणजे याचा झालं अनैतिक संबंध दोघांचे तर होतेच, पण त्याबरोबर आर्थिक देवाणघेवाण त्या दोघांची चालू झाली, पैसे देणं घेणं. पण गगनला गरज नव्हती पैसे, तो काय त्याला म्हणता तीच मागायची. हा म्हणला तू महिनाभर 2 महिने पैसे वापरते, तू नेमकं करते काय नाही? म्हणले पर्सनल काही गोष्टी असतात, पैशाचा विषय असतो, काय देते काय कोणाला नाही, पण तू काय फिरवते. हे सगळं प्रकार चालू असताना यांचे अनैतिक संबंध तब्बल 700 दिवस चालले, तब्बल 2 वर्ष चालले. 2 वर्ष झालं. ह्या 2 वर्षामध्ये पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं, बरंच ते इतकं वाहून गेलं की हळूहळू हळूहळू हळू त्या 2 वर्षात ह्यांनी एकमेकाच्या शरीराची भूक तर भागवलीच, पण गगनकून तिने जे 2 लाख 4 लाख नंतर नंतर जी घ्यायची ते जवळजवळ 12-13 लाख रुपये 14 लाख रुपये तिने काय माघारी फिरवलं नाहीत. देते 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 करून आता थोडं जुना व्यवहार असले त्याला बी वाटलं की बाबा देईन बुवा, काय एवढं टेन्शन घ्यायचं काम नाही, देईन. हां, द्यायचं नावच काढा ना. मग आता विषय कसा होतो, इथं झाल्यात अनैतिक संबंध स्थापन. इथं अनैतिक संबंध म्हणजे मृत्यूला आमंत्रण तुम्हाला माहिती आहे. हा, त्याची चित्रगुप्ताकडे नोंद घेतली गेली आणि तिथून सांगितलं उचला, कुणी का ना उचला, आता कोण जाईन सांगता येत नाही, पण उचला. अनैतिक संबंधाचा शेवट हा खुनात 100% मी तुम्हाला लय वेळा हात जोडून सांगितलेलं आहे. हा, तरी लोक मुद्दाम मला फोन करून म्हणतात आपल्या 2 येतं ना, आपल्या 3 येतं ना, असं काय ते त्याला अर्थ आहे का मग? काय मी माझ्या हात जोडण्याला एखादा टक्के किंमत द्या. मी तुमच्याच जीवासाठी बोलतोय, तुमच्या कच्च्या बच्चांसाठी बोलतोय, घरातल्या लक्ष्मीसारख्या बायकोसाठी बोलतोय. बाहेर काय असेल तर सोडून द्या. ह्यांचा कार्यक्रम कसा करेक्ट होतो बघा. आता 13 लाख रुपये काय देना देना म्हणलं की त्या गगननी थोडा आवाज उंचावून वाढायला मागायला सुरुवात केली. म्हणला हे बघ सवे, 13 लाख रुपये मला 15 दिवसात पाहिजे, तुला मदत देतो, नाही तर माझ्यासारखं वाईट नाही. हा, आणि मी एकदाच सांगतो, दुसरं मला सांगाय पण तुला असं वाटतं मी हे ते. मग तिने बी उलट उत्तर दिलं, म्हणली काय पळून जाणार आहे का? हां, माझं कोट्यवधी रुपयाचं सौंदर्य एवढं तू भोगलं तेव्हा तुला लाज नाही वाटली का? बघा हे संभाषण. परत ती म्हणली, तो म्हणला सुख हे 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 तू मला निमंत्रित केलं, तुला आग होती बेकार. हे बांधणं वाढले नाही एकदा 2 लफड्यावाल्यांची लय बेकार. त्यांना काय त्याच्यात नातं अनैतिक असतं, त्यात नैतिकता काय नसती, लय गाणगाण बोलतात एकमेकाला, ती तुम्हाला कळायचं नाही, ते थोडं नाजूक विषय. मग शी म्हणला पैसे पाहिजे बाबा, मला काय माहीत नाही, कारण मला सरळ बोटाने जर तूप निघत नसेल ना लोणी, मी वाकडं बोट करायचं मला माहिती, तू काय माझा अंत बघू नको.
एक माझी थोडी तिरगा मिरगी झाली, तिच्या डोक्यात खटका बसला. हा, माझी किंमत करतो, पैशावर करतो. अरे पण बाई देऊन टाक ना त्या 13 लाख, मग कशाला डोक्याला ताण होईन काय? <coughs> ती म्हणली बघतीस त्याच्याकडं, आणि ते किती मी बघते, असं करते आणि तसं करते. त्या बाई म्हणनी त्याला फोन ब्लॉक लिस्टला टाकला फोन नंबर आणि त्याला टाळायला सुरुवात केली. 8 दिवस गेलं. शो गगन शेवटी पैलवान आहे आणि झाले 2 वर्ष संबंधित किंवा देणे घेणे सगळे. त्या गगन म्हणला हे पैसे माझ्या कष्टाचे आहेत किंवा हे पैसे आमच्या कुटुंबाचे, तुझा जर मला टाकायचा विचार असेल ना ह्या पैशाला टाकायचा, तो टाकून गेला मी मोकळा नाही म्हणला. मला 13, मला 1 रुपया जास्त नको कमी नको, माझे 13 लाख रुपये मला परत पाहिजेत. असा तिला बुलेटवर जाऊन शाळा सुटल्यावर त्यांनी दम दिला नाही, तुझी पोरं आणि तुझ्या नवरा यांना मी त्रास देणार, आणि दिली त्रास द्यायला सुरुवात केला. त्या पोरांना संग बोलायचा ते पप्या त्या ह्याला तिचा जो मुलगा होता त्याला म्हणला मम्मीला सांग माहिती त्यांनी उसने पैसे घेतल्यात ते जरा आणून दे. पोरगं जायला आईला सांगितलं, तिला प्रचंड राग आला, माझ्या पोरा पण कशा केला, हां तुला शरम वाटते का माझ्या, मी फक्त पैसे, मी दुसरं काय बोललोय का, मी बोललोय का आपण कुठली कुठली असं नाही केली, काय बोललो का नाही. मी काय केलं फक्त तुझ्या मुलाला कल्पना दिली की मम्मीला निरोप दे असा विषय. मग बाई जास्त चिडली, लय चिडली. <coughs> नवऱ्याकडे गेला, नवऱ्याला हे प्रकरण बिकरण सगळं माहीत होतं, पण ते माणूस शांत होता, थंड डोक्याचा होता आणि ते लय डोकं लावित नव्हता. कारण त्याला कसं, त्यांनी एक भूमिका घेतली होती की जी जी आपल्याला दिसल ती डोळ्याने आपल्या बघत राहायचं, लय डोकं चालवायचं नाही, कारण लोक सगळ्या प्रकारचे लोक समाजात आहेत. तो म्हणला काय झालं की तो गगनराव भेटला होता आणि तो मला असं असं म्हणत होता की पैसे द्यायला सांगितलं, कशाला पैसे घेतले तू, मी नवऱ्याला काय तपासच नव्हता. ती त्या नवऱ्याला स्पष्ट म्हणली तो माझा प्रश्न आहे, माझ्या पद्धतीने सोडवीन आणि माइंड your business, तू तुझा उद्योग बघ, मला डोक्याला ताण नको करू. ते आयला मला ही बरं तर आहे का ते तुझं कसं असेल तसं बघ बुवा. त्याचं काय त्यांनी लय डोक्याला त्रास दिला नाही. पण आता हत्या कोणाची तरी होणारच आहे ना. बघा आता ही कसं गणित आहे, ही काय पैसे द्यायना आणि तो काय मागितल्याशिवाय राहीना. आता हे सगळं होता होता ती शिक्षिका आहे महाराज, हा तिला सगळं कळतं, लय नॉलेजेबल असतात शिक्षिका. आणि मी म्हणतो 99% चांगल्याच आहेत, त्याबद्दल वाद नाही, पण एखादा टक्क्या खराब असतात, त्याच्यातली ही कदमबाई होती. कदम मॅडमनी डोकं लावलं, आईला काय करावा काय करावा. शिक्षिका भूगोलाची म्हणली शो गगन, त्याला मी माझा इतका भूगोल दाखवला, इतका भूगोल शिकवला त्याला, पर्वत दाखवलं, दर्या दाखवल्या, समुद्र दाखवला, काय काय नाही ते दाखवलं, आणि शो माझाच कार्यक्रम करतोय, मी एवढी पॉवरफुल बाई आणि मलाच डोळं दाखवतोय, नजर दाखवतोय आणि दम देतोय, याचा करेक्ट कार्यक्रम केला पाहिजे. हा शब्द मला फार आवडतो, करेक्ट कार्यक्रम. आणि मग कसा केला पाहिजे, तीन लगेच हुशार बाईचा अवघड आहे, ती इंग्रजी येते तिला, हिंदी येते, मराठी येते, समाजात वागता येतं, सगळा समाज बदलला, वय वर्षे 40. तिने असं डोकं लावलं, तिने तिथे प्लॅन कसा तयार केला बघा. ती म्हणली ह्याच्यात माझ्या विद्यार्थ्यांची मदत घेतली पाहिजे. तिचेच विद्यार्थी, त्याच्यातली 4 जणांची निवड केली, त्यांचे नाव बघा. मोहम्मद सय्यद वय 18, संकेत रणदिवे वय 20, रितेश सपकाळे वय 19 आणि गौतम दुसाने वय 18. 18, 19, 20ची पोर विद्यार्थीच. त्यांना घेतलं साईडला. त्याला वाटलं असं बाबा हे जरा चांगले आपल्याकडं आकर्षित होत्यात किंवा चांगले पाहत्यात, बोलण्याचा प्रयत्न करतात, माझ्या सौंदर्य फिदा आहेत, तिला काही वाटलं असं. तिची गणित तिची गणित असतात, ती बाई लय हुशार. तिने घेतली पोरं साईडला, बोलले बघा मी फार टेन्शनमध्ये, मी सोसायटीचा विचार करते. इमोशनल व्हायला काय लागतंय, हा कलाकार खतरनाक. मी सोसायटीचा विचार करते, असं करते तसं करते. मॅडम काय झालं काय झालं, तुम्ही माझी मदत करताल का एक? आणि मला तुमची मदत फुकाट नको, मला 1 लाख रुपये पगार आहे, 2 लाख रुपये तुम्हाला देऊन टाकते. म्हणजे नेमकं काय, एक जणाचा काटा काढा, गपचिप काढा, अंधाराचा काढा, कोणाला कळणार नाही, काय नाही काय नाही. 2 लाख रुपयाला सुपारी द्यायची ठरली स्वतःच्या 4 विद्यार्थ्या, म्हणजे 4 विद्यार्थ्यांचं आयुष्य बरबाद. ह्या 4 विद्यार्थ्यांच्या पालकांचा विचार केला का त्या बाईंनी? हे याला म्हणतात नाशपती. समाजात ही नाशपती म्हणजे जी समाजातून नष्ट केली बाई, अशी मानसिकतेचे लोक म्हणले की ही बाई अशा स्वरूपाचे लोक, ह्या पाया नष्ट झाल्या पाहिजेत पृथ्वीवरून. का ती चव पण आता एक तर 2-2 3-3 पोरं कोण होऊन देत नाही, पोरगा असतो एकच हाय ते, आणि ते आईबाप त्याच्या शेत जगत असतात. आणि त्याचा जर का असा कोणी वापर करून घेतला तर आईबापांनी काय करायचं मला सांगा, खचून जातात, मरून जातात लवकर ती माणसं. अशी समाजातल्या घटना होत्यात. आणि शेम पोराला अक्कल पाहिजे. आपण रोज काय शेण खातो का, 100-200 ग्रॅम अन्न खातो ना, की आपले आई वडील आपण शिक्षण घेतोय, कुणी गुरु नाही कुणी असला तरी कुणाचं ऐकायचं नाही, सरळ मार्गे चालायचं. यांनी चौघांनी 2 लाख रुपयाला सुपारी घेतली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 1 लाख ॲडव्हान्स घेतला, सगळ्याला 25-25 हजार वाटून बी टाकलं. आणि नाव सांगितलं त्यांनी, माणूस सांगितला गगन जो कोकाटे त्याला संपवायचं आहे. मग तारीख उजाडली परवा दिवशीची 20 तारखेला संध्याकाळच्या टायमाला 8 वाजता त्या ठिकाणी एक वसतिगृह आहे, त्या वसतिगृहाच्या बाहेर 20 ऑगस्ट 2024 चौघांनी दारदार कोयते त्या साह्याने या चौघांनी त्या गगनला घेरला. तो बुलेटवर होता, ती ताकद राहिली सगळं सगळं जागा, कारण तो हल्ला बेसावत होता ध्यानात ठेवा. सगळं मागं पडून सपासप वार केली आणि त्या रक्ताच्या थारोळ्यात तिथंच पाडला आणि चौघं पळून गेले. तोंडाला रुमाल बांधली होती. ते काय डिटेक्ट झाले नाही, मग ते काय कुणाला तिथं ओळखू आलं नाही की कोण आहेत बुवा, पण ह्याला मारलेलं हे कळलं, आले पोलीस. आता एका निवृत्त पोलीस अधिकाऱ्याचा पोराच्या अशा प्रकारची हत्या म्हणल्यावर तपास चांगला होणारच. आणि झाली सुरुवात ती तपासाला. त्याची जी बॉडीची जी चिठ्ठी होती, सफारी ड्रेस होता, आणि त्याच्यामध्ये चिठ्ठी घातली, ती चिठ्ठीमध्ये त्या उल्लेख होता ह्या मॅडमचा. काही देवाणघेवाण चिठ्ठी होती आणि एका साईडला थोडा हिशोब आकडेवारी लिहिली. ही काही असंच असं नाही, एवढे लाख दिले आणि तेवढे लाख घेतले, ती असा हिशोब असायचा.
ही चिठ्ठी पाहिजे पण अरे म्हणले ह्या मॅडमचं नाव ह्याच्यात येते. ते वडिलांची, ते पोलीस अधिकारी होते स्वतः, म्हणले मॅडमचे हे करा, चौकशी करा. मॅडम भूगोल शिकवता शिकवता इथे पर्वत होता आणि तिथे खड्डा होता, त्या भूगोलाच्या सकट मॅडमचा भूगोल उचलला तिथून, पालखी तिथून उचलली डायरेक्ट पोलीस स्टेशनमध्ये. सगळे पोलीस बाजूला झाले, म्हणले फक्त महिला कॉन्स्टेबल येऊन द्या. हां, अशा ठिकाणी हिचा भूगोलाव मारा की तिचा भूगोल चेंबला पाहिजे आणि भूगोल चेंबला की भूगोल बोलायला लागला पाहिजे. हा, की कुठं पर्वत आहेत, कुठं नद्या आहेत, कुठं दरी आहे आणि कुठं खड्डे आहेत. अशी चमकावली धरून तुम्हाला सांगतो ती लगेच वकली, वकली म्हणजे बोलती झाली. म्हणले माझे 2 वर्ष संबंध होते आणि हे ते आम्हीच विद्यार्थ्यांना ही 4 विद्यार्थी तर बिनबा बाटना, एक संडासमधून टॉयलेटमधून अटक, दुसरा गावाला पळून जाताना अटक, 2 शाळेच्या आवारात विद्यार्थी कॉलेजची. आयला म्हणले बिर गेली, बिर्याणी गेली, चायनीज गेलं, सगळंच गेलं. काय काय स्वप्न आखली होती आपण, काय काय खाऊ किती, आणि सगळंच गेलं. म्हणले डायरेक्ट तुरुंगवास नशिबी आला. त्याच्यामुळं कुणाच्या नादाला लागू नका. माझ्या हात जोडून विनंती आहे तुम्हाला. आपलं आईबाप सांगतात तुम्हाला जगाच्या पाठी आईबाप म्हणजे घरातले आईबाप, बहीण, भाऊ हे जेवढं सांग त्यांना चांगलं कोणी सांगू शकत नाही. त्यांना मित्र तर अजिबात सांगू शकत नाही. शिक्षक बी काढून टाका, वगळून टाका त्यातून. आता चांगला शिक्षक असेल तर ठीक आहे, पण वाईट शिक्षक असेल किंवा वेगळं काहीतरी सांगायला लागलं ना की बाबा चुकीचं, अजिबात हे करू नका. अख्खं पोरांचं आयुष्य बरबाद. आणि अशा प्रकारे ही घटना आता काल तर घडली, अजून चार्जशीट नाही, काय नाही, काय नाही संपूर्ण. पण ही केस इतकी पॅक बांधली जाईल की ती बाई आणि ही चौघजण करेक्ट कार्यक्रम होणार महाराज. 5 जणांना अटक सगळे आहेत आता आणि लवकरच ह्या केस कोर्टात स्टँड केली जाईल. ही घटना तुम काही बोध घेण्यासारखा असला तर एक लाईक करायला काहीच अडचण नाही. रामकृष्ण हरी माऊली.